सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज महाविकास आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषद घेत असताना सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. महाविकास आघाडीचे आमचे काँग्रेसचे अध्यक्ष यशवंत भाऊ मोहोळ, शिवसेना ठाकरे उबाठा गटाचे अध्यक्ष सन्माननीय आशिष भाऊ ठोंबरे, वंचित आघाडीचे अध्यक्ष आमचे नितीन भाऊ ओवाळ, मनसेचे अध्यक्ष सन्माननीय अशोक भाऊ कुटे, त्याचबरोबर सर्व पत्रकार मित्रांनो, आजची जी पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक, त्याचबरोबर मुंबई ठिकाणी निघणारा सर्वपक्षीय आघाडीचा मोर्चा, त्या संदर्भामध्ये आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी होत आहे. मावळ तालुक्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही निवडणुका लढलो, त्या सगळ्या आघाडीच्या माध्यमातून लढल्या गेलेल्या आहेत आणि तीच भूमिका पुढच्या काळामध्ये राहावी या दृष्टीने सर्व पक्षांच्या अध्यक्षांची आमची पूर्वी एक बैठक झाली. त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आज या ठिकाणी ती घोषणा कर करत असताना सर्व पक्षाच्या अध्यक्षांना बोलवण्यात आलेलं आहे आणि ही सर्व पत्रकारांना, त्याचबरोबर मतदारांना आणि संपूर्ण तालुक्यामध्ये ही बातमी पसरावी याच्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. मावळ तालुक्यामध्ये खासदारकीच्या ज्या निवडणुका झाली त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण महाविकास आघाडी एकत्र लढलो. त्याच्यामध्ये काही पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि त्या पक्षांना बरोबर घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक लढलो. नंतरच्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये सर्वपक्षीय उमेदवार म्हणून जे उमेदवार होते बापूसाहेब भेगडे यांना सर्व पक्षांनी आम्ही पाठिंबा दिला. परंतु आता पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना दिशा देण्यासाठी आता ही खरी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्वांना एकत्र येण्याची गरज असताना कार्यकर्त्यांना कुठंतरी न्याय मिळावा यासाठी ही निवडणूक होत असताना आपल्या कार्यकर्त्यांना कुठंतरी चांगल्या पद्धतीने पद भेटावं, चा त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी सर्वच पक्षाची धडपड चालू असते. परंतु आम्ही पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आहे, त्याचबरोबर शिवसेना उबाठा, त्याचबरोबर मनसे आणि त्याचबरोबर वंचित आघाडी आणि आमचे समविचारी, त्याच्यामध्ये अजून काही पक्ष आम्हाला शेतकरी कामगार पक्ष असतील, त्याच्यानंतर बाकीचे आमचे समविचारी पक्ष असतील, या सर्वांना बरोबर घेऊन पुढची निवडणूक ठ लढण्याचा आमचा निर्धार आहे. आमच्या सर्व नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे स्थानिक पातळीवर ज्या पद्धतीने तुम्हाला आघाडी करता येईल, त्या ठिकाणी कोणत्या पक्षाला बरोबर घेता येईल, त्या पद्धतीने तुम्ही निवडणुका लढा, अशा आम्हाला प्रत्येक कार्यकर्ते अध्यक्षांना सूचना आलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने आजची आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतोय. या पत्रकार परिषदेमधून संपूर्ण मतदारसंघामध्ये विरोधी पक्ष नेता पक्ष टिकावा यासाठी खरं पाहिलं तर सर्वांनी मतदान करणं गरजेचं असतं आणि विरोधी पक्ष जर चांगला असेल तर त्या ठिकाणी लोकशाही टिकून राहते, हे आपण आत्तापर्यंत पाहिलेली उदाहरणं आहेत. लोकशाही जर टिकवायची असेल तर पुढच्या काळामध्ये सर्व मतदारांना त्याचबरोबर कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी आघाडीबरोबर राहावं. त्यानंतर आमच्या सर्व पक्षातले कार्यकर अध्यक्ष आपापली मतं मांडतील. धन्यवाद.
विचारा तुम्ही. विचारा.
तुमची भूमिका स्पष्ट करा प्रथम.
भूमिका करा एक एकाने, फक्त माईक जवळ घेऊन सांगा.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज या ठिकाणी आम्ही ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून सामोरे जात आहोत. प्रथमतः आमची दहा पंधरा दिवसापूर्वी प्रमुख अध्यक्षांची आणि प्रमुख ज्येष्ठ नेत्यांची आमची मिटिंग झाली. त्यामध्ये असे ठरलं की आपण येणाऱ्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एकत्रितपणे पुढे जायचे आहे आणि जो शहरचा विषय आहे तो आम्ही शहर पातळीवरती आमची चर्चा चालू आहे, ते झाल्याच्यानंतर तो पण आम्ही जाहीर करू. परंतु आज या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाण्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत.
रोजी मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चाचा उद्देश हा आहे की मतदान यादीमधील जो घोळ, तर आम्ही सर्वच पक्ष मावळ तालुक्यामधून त्या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने आमचे कार्यकर्ते त्या मोर्चासाठी निघणार आहोत. आणि येणारी जिल्हा परिषद, जसं भाऊंनी आता सांगितलं की येणारी जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या मावळ तालुक्यामध्ये सक्षम विरोधी पक्ष असला पाहिजे, यासाठी ही निवडणूक आम्ही सर्वजण एकत्र मिळून लढण्याचा निर्धार करत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही सर्व पक्षांच्या आमच्या वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्ष असेल आणि काँग्रेस असेल, हे एकत्र येऊन सर्व कार्यकर्त्यांचा एक एकत्र मेळावा घेऊन कार्यकर्त्यांच्या पण ज्या काही सूचना आहेत त्या आम्ही घेऊन पुढची जी काही वाटचाल आहे तालुक्यामधली आमची एकत्र, त्याबाबत आम्ही आमच्या पुढच्या पण भूमिका स्पष्ट करू.
आज मावळ तालुक्यामध्ये युतीची घोषणा होत असताना तीनही पक्ष जे आहेत आघाडीतले त्यांची कायमच युती राहिलेली आहे, आघाडी राहिलेली आहे. पण त्याच्यामध्ये नवीनच मनसे आणि वंचित बहुजन आघाडी हे त्यांना सामील झालेले आहेत आणि म्हणून ह्या मावळ तालुक्यामध्ये एक युती झालेली आहे. ही एक या आपल्या महाराष्ट्राला सुद्धा एक त्याचे एक संदेश जाणार आहे ह्या युतीमधून आणि म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहेत. ह्या स्थानिक स्वराज्य संस्था लढत असताना इथल्या तालुक्याचे प्रश्न घेऊन आम्ही जाणार आहोत. युती करत असताना आमच्यामध्ये कसल्याही वेगळ्या भावना नाही आहेत. आम्ही सर्वांनी गेले पंधरा दिवस चर्चा केलेली आहे, त्यानंतर बैठका घेतल्या आणि त्याच्यानंतर आज युती जाहीर करत असताना आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या मावळ तालुक्याचा कसा विकास होईल आणि इथल्या लोकांना कसा न्याय देता येईल यासाठी आम्ही सर्वजण स्थानिक स्वराज्य संस्था असतील इथल्या म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत, नगर नगर परिषद ह्या सगळ्या निवडणुका आहेत त्या आम्ही सर्वजण मिळून या मावळमध्ये लढणार आहोत आणि हा संदेश देण्यासाठी आज आम्ही आपणाला या ठिकाणी प्रचारण केलेलं आहे.
बोला तिथून.
सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. एक आठ दिवसापूर्वी आम्ही तीन तालुका अध्यक्ष आणि एक मनसे आणि वंचित या दोन्ही तालुका अध्यक्षांना विचारात घेऊन आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की ज्या येणाऱ्या निवडणुका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील, त्या एकत्र येऊन लढूया, जेणेकरून मावळला न्याय द्यायचा असेल तर एक विरोधी पक्ष म्हणून आपल्या सर्वांना एकत्र यावं लागेल आणि मावळ मावळातील जनतेला न्याय देता येईल. कारण की आपण जर आता पाहिलं असेल की मावळात सुद्धा आणि महाराष्ट्रात सुद्धा सक्षम असा विरोधी पक्ष राहिला नाही आहे आणि विरोधी पक्षाला कसं संपवायचं हे राजकारण आपण पाहिलंय, महाराष्ट्रात असो किंवा मावळात असो ते संपवायचं राजकारण चाललंय. तर आम्ही एक सांगू इच्छितो की आम्ही सर्व पाच तालुका अध्यक्ष मिळून येणाऱ्या निवडणुकीला आम्ही आमच्या सगळ्यांच्या विचारांनी, मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो, नि उमेदवार सक्षम उमेदवार कसे देता येईल ह्यासाठी आम्ही सर्व विचार करून प्रयत्न करून चांगले उमेदवार देऊ. आणि आमच्या उमेदवारांना आम्ही एक मावळ मावळातील जनतेकडून अपेक्षा व्यक्त करतो, ही जी आमची आघाडी झालेली ही तुमच्या समस्या सोडवण्यासाठी झालेली आहे आणि आम्हाला चांगल्या आमच्या उमेदवारांना आम्हाला चांगल्या मते निवडून द्या अशी मी आशा व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.